काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
अहो दादा, तुम्ही माझ्या नवऱ्याला बघितलं का? नाही, तो इथेच बसलेला का? अहो आज काय करताय तुम्ही? बाहेर या, ऑपरेशनची वेळ झाली आहे.
मी नाही येणार, मला परत घेऊन चल तू.
अहो या बघू, आधी बाहेर या. काय तुम्ही पण ना, उठा, बसा बघू इथे.
मला भीती वाटते.
अहो भीती कसली वाटतेय?
मी तुला सांगतो, एकदा मी ऑपरेशनला गेलो ना की मी परत येणार नाही, डायरेक्ट वर जाणार. तू विधवा होणार सावित्री.
अहो काय असं वेडासारखं बडबडताय तुम्ही? अजिबात घाबरू नका.
घाबरत मी नाही आहे, ती सिस्टर म्हणत होती, कशाला एवढं घाबरता, छोटस तर ऑपरेशन आहे, काही काळजी करू नका.
मग काय? अहो उलट ती तुम्हाला धीर देत होती.
मला धीर देत नव्हती, माझं ऑपरेशन करणारा डॉक्टराला धीर देत होती, म्हणून मला मला चल घेऊन चल.
मग? अहो तुम्ही काही काळजी करू नका. अहो हे बघा, तुम्ही असं करू नका, ती येईल ना.
चला, माझी ऑपरेशनची पाळी आहे,
हा
आ?
म्हणजे तुमच्या ऑपरेशनची पाळी आहे.
मी काय म्हणतो, ऑपरेशन पुढे नाही का जाणार?
हा, का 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 का
नाही म्हणजे मला छान भीती वाटते हो.
कशा कशाला घाबरताय तुम्ही? मी आहे ना, मी आहे.
तुम्ही आहात ना म्हणूनच भीती वाटते.
हा,
नाही काय, माझी पहिलीच वेळ आहे ना ऑपरेशनची.
त्यात काय, माझीही ऑपरेशनची पहिली वेळ आहे, पण मी मी घाबरलो, मी घाबरलो मी मी नाही ना.
हो ना?
मा हा, चला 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 चला.
नाही,
चला, ऑपरेशनची तयारी झाली.
हा, हो, येस येस, चला.
डॉक्टर इकडे नाही, ओटी इकडे.
मग इकडे, हा चला चला.
चला
ओ, तुम्ही कुठे? तुम्ही इकडे.
येतो का?
हो. सिस्टर सिस्टर सिस्टर, काय झालं?
ओ, ओ, शुद्धीवरच येत नाहीयेत अजून.
अरे देवा, आता कसं होणार?
अहो आता दुसरे डॉक्टर आले आहेत ना, बघूया काय होतं ते. हा,
अरे देवा, माझ्या नवऱ्याचं रक्षण कर रे. माझा एकुलता एकच नवरा आहे.
अहो गप्पा बसा. तुमच्या नवऱ्याला काही झालेलं नाही, त्याला अजून बेशुद्धच केलेलं नाहीये.
मग
जे डॉक्टर त्यांचं ऑपरेशन करणार होते ना तेच बेशुद्ध पडले.
<laughs> आपलं हे जीवन, आरोग्य यापेक्षा देखील या जगामध्ये अमूल्य असं काही आहे का हो? नाही ना. मग त्याच्या सुरक्षेची जबाबदारी समजा आपण आपण एखाद्या व्यक्तीवर टाकायची जर का ठरवलं तर ती व्यक्ती तितक्या लायकीची आहे की नाही हे पारखून नको का घ्यायला?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.